नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. हे बघा, आपण आता सिंपल असा गोलगळा कट करून घेतलेला आहे. साडे चौदा इंच उंची घेतलेली आहे. रेडी आपल्याला साडेतेरा इंच ठेवायची. कोणत्याही ब्लाऊजच्या साईजवरती तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. एकदम सोपी व एकदम सिंपल अशी खूप सुंदर अशी डिझाईन आहे. मेन कपड्यावरती मी बघा अर्धा इंच पण एक्स्ट्रा मार्जिन ठेवून त्याची कटिंग करून घेतलेली आहे. आता मेन कपडा हा आपला सरळ ठेवला व त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. इथे कपडा हा थोडासा जाडसर आहे, त्यामुळे इथे मी कॅनव्हास वापरलेला नाही. तुम्ही कपड्यानुसार इथे कॅनव्हासचाही वापर करू शकता. हे बघा, फक्त गळ्यावरती मी पाव इंचाचं मार्जिन ठेवून टेप देऊन घेतलेले आहे. आता त्याला आपण कट देऊन घ्यायचे. छोटे छोटे कट दिल्यामुळे आपला गळा व्यवस्थित फोल्ड होण्यासाठी खूप मदत होते. इथे बघा, आता आपण इथे दाब टीप देऊन घ्यायची. दाब टीप दिल्यामुळे आपल्या गळ्याला एकदम फिनिशिंग सुंदर अशी, गोल गळ्याला शक्यतो कॅनव्हास जर वापरायचं नसेल तर हे बघा इथे आपण ही टीप देऊ शकतो. खूप छान अशी ही ट्रिक आहे की गळ्याला खूप छान अशी फिनिशिंग येण्यासाठी इथे जर तुम्ही दाब टीप दिली तर इथे कॅनव्हास वापरायची गरज लागत नाही. कॅनव्हासशिवायही आपण गोल गळ्यावर छान अशी फिनिशिंग सहित आपण गळा शिवू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला वरून आता फक्त दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा, पूर्ण गळ्यावरती आपण दाबटीप देऊन घ्यायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं हे बिलकुल फ्री आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण ब्लाऊजला आपण अस्तर हे जोडून घेत आहोत. व्यवस्थित हाताने फिनिशिंग देत आपल्याला हे अस्तर जोडून घ्यायचं आहे ब्लाऊजवरती. बघा, ब्लाऊजला आपल्या कुठेही चुने वगैरे नाही यायला पाहिजे, अशा प्रकारे काळजी घेत आपल्याला अस्तर जोडायचं. त्यामुळे आपल्या ब्लाऊजला पाठीमागच्या बाजूला किंवा पूर्ण ब्लाऊजला आपल्याला सुंदर अशी फिनिशिंग येते. छान असा आपला ब्लाऊज तयार होतो. बघा, आता आपण एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा. अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊजचा आपण एक्स्ट्राचा कपडा तो कट करून घ्यायचा. खूप छान असा व खूप सुंदर असा आपल्या ही बॅकनेकची डिझाईन आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बघा, आपण अडीच इंच रुंदी व अडीच इंच लांबी अशा प्रकारे बॉक्स बनवून घेतले. बघा, इथे दाखवल्याप्रमाणे आपण असे डिझाईन आपण बनवून घ्यायचे आहेत ब्लाऊजवरती लावण्यासाठी. बघा, इथे पाहू शकता तुम्ही एकदम सोप्या पद्धतीची डिझाईन, खूप छान अशी दिसते ही डिझाईन. आणि सुरुवातीला जर तुम्ही ट्राय करत असाल तरीही खूप छान असं आपण तुम्ही डिझाईन शिवू शकता. बघा पूर्ण जे एक्स्ट्राचा कपडा होता तो मी इथे कट करून घेतला. त्या ब्लाऊजवरती आपल्याला बघा ब्लाऊजला लावण्यासाठी मी अशी रेडी लेस इथे वापरली आहे, म्हणजे गोट आहे तो. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कलरचे इथे गोट वापरू शकता. इथे रेड कलर किंवा ऑरेंज ब्लाऊजमध्ये आहे, त्यामुळे मी इथे बघा रेडीचं पायपिंग आहे, तर किती सुंदर अशी आपण इथे अशा प्रकारे जॉईन करून घेऊ शकतो. आपल्या गळ्याला सुंदर अशी फिनिशिंग देऊ शकतो. पूर्ण गळ्यावरती आपल्याला एकदम कडेने हाताने सावकाशपणे इथे आपल्याला ही अशी पायपिंग लावायची आहे. इथे तुम्हाला लेस वापरायची असेल तर ते इथे वापरू शकता. आणि जर आपल्याला गोट आपण घरीही बनवू शकतो, त्याचाही मी व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, परफेक्ट कशी पायपिंग बनवायची, तर तोही तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकते. बघा एक इंचाचं मार्जिन मी इथे करून घेतलेला आहे, मग मार्किंग करून घेतली. त्यावर आपल्याला थोडं थोडं गॅप देत देत पूर्ण गळ्यावरती आपल्याला ही डिझाईन आपण जी बनवली आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघा किती छान असं, खूप छान असं आपला गळा तयार होतोय. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एकदम सोप्या सोप्या पद्धतीचे नवीन शिकणाऱ्यासाठी असे मी वेगवेगळ्या प्रकारचे गळ्यांचे डिझाईन, ब्लाऊजचे कटिंग, पेपर कटिंग हे सर्व दाखवत आहे. तुम्ही नक्की तुम्ही त्याचा उपयोग करून घ्या. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला. बघा पूर्ण गळ्यावरती जसं आपल्या गळ्याचा आकार आहे त्या प्रकारे आपल्याला हे जोडत जायचं आहे, कारण आपल्या गळ्याचा आकार आपल्याला इथे बदलू द्यायचा नाही. त्यामुळे एक इंचाचं मार्जिन आपण मार्किंग करून घेत त्या प्रकारे आपण करून घेऊ शकतो. जर तुम्ही असं जर अंदाजे जमत नसेल तर मार्किंग करत घ्यायचं पूर्ण गळ्यावरती, तसंही तुम्ही इथे करू शकता. बघा किती सुंदर दिसतंय. इथे आपल्याला आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कट करून घेतला. त्यानंतर आता इथे आपल्याला कमरेची पट्टी लावून घ्यायची. कमरेची पट्टी लावण्यासाठी मी दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे. जो आपला अस्तरचा कपडा आहे तोच मी इथे वापरलेला आहे. आता ब्लाऊजच्या वरून आपल्याला तो ठेवायचा व इथे जोडून घ्यायचा आहे. बघा किती छान अशी आपली कमरेची पट्टी वरून दाबटेप देत आपल्याला शिवून घ्यायची. आता आपल्याला डबल फोल्ड करत ते आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची.
इथे आपल्याला पाठीचे टक्स हे शेवटी द्यायचे आहेत, कारण आपल्याला इथे लेस लावल्यामुळे तो तिकडे जो घोळ पडल्यासारखं होतो गळ्याला, त्यामुळे मी इथे आपले टक्स आहेत ते आपण नंतर मारणार आहोत. इथे बघा लेस लावायची आपल्याला. लेस लावण्यासाठी इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस इथे घेऊ शकता. हे बघा मी इथे गोल्डन कलरची लेस वापरली. ही लेस लावताना आपल्याला आपली जी डिझाईन बनवलेली आहे ती त्याची जी आपली मार्जिन आहे ते पूर्णपणे आपण जे शिलाई केलेले ओपन आहे ते झाकलं गेले पाहिजे, याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित पूर्ण ते कवर करत करत आपल्याला ही लेस लावून घ्यायची, त्यामुळे त्याचे दोरे वगैरे बाहेर येणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित लेस सेट करत जायचं व लेस लावून घ्यायची. शक्यतो इथे थोडीशी जाडसर लेस वापरायची, एकदमच बारीक अशी वापरायची नाही, म्हणजे आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येईल आणि ते दोरे वगैरे बाहेर येणार नाहीत नंतरही कधी आपण ब्लाऊज वॉश वगैरे केल्यानंतरही. बघा ह्या खूप महत्त्वाच्या छोट्या छोट्या टिप्स असतात की आपले ब्लाऊज व्यवस्थित गिरायकांना आवडतील आणि ते आपल्याकडं नंतर आपल्याकडं परत परत गिरायक आले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग ही करायची असते. बघा पूर्ण ब्लाऊजवरती आपण आपल्या लेसवरती परत डबल टिप देऊनही घ्यायची असते आपल्याला, कंपल्सरी एक देऊन घेतलेली आहे. आता इथे आपल्याला कमरेचे टक्स मारायचे आहेत व नंतर बाकीचं डिझाईन आपल्याला बघायची आहे ब्लाऊजची पुढची. बघा अशा प्रकारे आपल्याला कमरेचे टक्स मारून घ्यायचे. खूप छान असा आपला गळा तयार होत आहे. हा तुम्ही नक्की शिवा, एकदम वेळ कमी लागतो ह्या ब्लाऊजला, वेळ अतिशय कमी लागतो या डिझाईनसाठी आणि छान प्रकारे आपण शिलाई घेऊ शकतो. आणि इथे बघा मी मध्ये पॅच लावणार आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.